नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तो वित्त विभागाचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे लाभ मिळणार आहे याविषयी या GRमध्ये सर्व माहिती सविस्तर दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती आपणास बघायची आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे सर्व शासन निर्णय बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे शासन निर्णय जाणून घेऊया. Total SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, प्रस्तावना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना दिनांक 4/2/2016च्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/4/2016 पासून लागू करण्यात आली आहे. तसेच दिनांक 18/2/2017च्या शासन निर्णयान्वये सदर योजना पुढे सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. दिनांक 11/8/2017च्या शासन निर्णयान्वये अन्य निमशासकीय कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये प्रत्येक वर्षी माहे फेब्रुवारी देय मार्च महिन्याच्या वेतनातून योजनेची वर्गणी गटवर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च या कालावधीसाठी कपात करण्यात येते. त्यामुळे माहे फेब्रुवारी महिन्याची वेतनाची देयके सादर झाल्यानंतर नियुक्त झालेले कर्मचारी तसेच ज्या कर्मचाऱ्यांची वर्गणी माहे फेब्रुवारी महिन्यामध्ये वसूल करण्यात आलेली नाही अशा कर्मचाऱ्यांना योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबतची कार्यवाही उपरोक्त शासन निर्णयांमध्ये विहित केलेली नाही. त्यामुळे अपघात विमा वर्गणी कपात न केल्यामुळे दरम्यानच्या कालावधीत कर्मचाऱ्यास अपघात उद्भवल्यास योजनेखालील लाभ देता येत नाहीत. यास्तव अशा कर्मचाऱ्यांना सदर योजनेमध्ये समाविष्ट करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर शासन निर्णय कशा प्रकारे आहे बघा, राज्य शासनाच्या सेवेत किंवा राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना ज्या निमशासकीय कार्यालयांना लागू करण्यात आली आहे त्या कार्यालयांमध्ये नव्याने नियुक्त झालेले कर्मचारी तसेच ज्या कर्मचाऱ्यांची वर्गणी माहे फेब्रुवारीमध्ये वसूल करण्यात आलेली नाही अशा प्रकरणी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. पहिला मुद्दा बघा, सदर कर्मचाऱ्यास नियुक्तीनंतर प्रथमतः प्रत्यक्ष वेतन आहरित करण्यात येईल, त्या वेतन देयकातून योजनेची वर्गणी वसूल करण्यात यावी. त्यानंतर दुसरा मुद्दा, ज्या महिन्यात प्रथम वेतन देयक आहरित करण्यात येईल त्या पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून सदर कर्मचाऱ्यांना योजना लागू होईल. अशा प्रकरणी योजनेचा कालावधी त्या कर्मचाऱ्यांकरिता योजना लागू झाल्याच्या दिनांकापासून त्यानंतर येणाऱ्या 31 मार्चपर्यंत असेल. तर तिसरा मुद्दा बघा, ज्या कर्मचाऱ्यांची वर्गणी माहे फेब्रुवारीमध्ये वसूल करण्यात आलेली नाही अशा कर्मचाऱ्यांना त्यानंतरच्या ज्या महिन्यात वेतन आहारित करण्यात येईल त्यापुढील महिन्याच्या 1 तारखेपासून सदर कर्मचाऱ्यांना योजना लागू होईल. चौथा मुद्दा बघा, योजना लागू होण्याच्या कालावधीनुसार खालीलप्रमाणे वर्गणी वसूल करण्यात यावी. तर बघा, या ठिकाणी रकाने आहेत सदस्यत्व देण्याचा महिना, योजनेचा कालावधी आणि वर्गणी रुपये. तर एप्रिल ते सप्टेंबर महिना असेल तर योजनेचा कालावधी 6 महिन्यापेक्षा जास्त ते 1 वर्ष आणि वर्गणी रुपये असणार आहे 300 रुपये व वस्तू व सेवा कर. त्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबर महिन्यामध्ये योजनेचा कालावधी असणार आहे 6 महिन्यापर्यंत आणि वर्गणी रुपये असणार आहे 225 व वस्तू व सेवा कर. त्यानंतर जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये योजनेचा कालावधी 3 महिन्यापर्यंत आणि वर्गणी रुपये असणार आहे 150 व वस्तू व सेवा कर. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये योजनेचा कालावधी असणार आहे 1 महिन्यापर्यंत आणि वर्गणी रुपये असणार आहे 75 रुपये व वस्तू व सेवा कर. त्यानंतर टीप बघा, ज्या कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यापासून सदस्यत्व घ्यावायचे आहे त्यांच्या प्रकरणी चालू वर्षातील मार्च महिन्याची वर्गणी आणि त्यापुढील वर्षाची पूर्ण वर्गणी फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकातून वसुली करावी. त्यानंतरचा मुद्दा बघा, दिनांक 18/2/2017 आणि 11/8/2017च्या शासन निर्णयांमध्ये आणि दिनांक 15/2/2018च्या परिपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे योजनेसंदर्भातील अन्य सर्व बाबींचे पालन करण्यात यावे. त्यानंतरचा मुद्दा बघा, विमा संचालनामार्फत राबवण्यात येणारी राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना ही विमा क्षेत्रातील प्रचलित वैयक्तिक अपघात विमा आहे. त्यामुळे सदर अपघात विमा योजनेला प्रचलित वैयक्तिक अपघात विमा पत्रकाच्या अटी व शर्ती लागू राहतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा हा शासन निर्णय 5 मार्च 2019ला निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना त्याबाबतचा सुधारणाचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.